सर्वांना नमस्कार. आज आपण पवित्र तीर्थक्षेत्र कालीमठ येथे आलेलो आहोत. कालीमठच्या देवीपासून प्रेरणा घेऊन कन्नड भूमीच्या कवितेची सुरुवात झाली होती. तर आज कवी लक्ष्मण वाल्डे सर, श्रीराम दापके सर यांच्या विनंतीला मान देऊन ही रचना पुन्हा एकदा सादर करतो. कवितेचं शीर्षक माझ्या कन्नडच्या भूमीत. माझ्या कन्नडच्या भूमीत काळी भुई घाट माथा, देव वाकी कालीमठ झुके भक्तिभावे माथा. शिवना तिरी लिंगेश्वर कन्नड मुक्कामी चक्रधर, टापर गावी जनार्दन अशी भूमी माझी थोर. देव गावी बहिणाबाई देवे गावी ढवळेश्वर, मराठवाड्याचे काश्मीर धबधबा धारेश्वर. जाता चिकलठाण गावी वाटे अण्णांचे बहिरगाव, ऊस कापूस मोत्यांचा मध्ये शेक मारू थोर देव. तीन जिल्ह्यांच्या सीमेवर वसे आडगाव जेहूर, जवळ पिनाकेश्वर महादेव आमचे काशी विश्वेश्वर. चापानेरी चंपावती रेल गावी भैरवनाथ, संकटकाळी भक्तजना देती तेच नित्य साथ. नाचनवेल पंचक्रोशी देशभक्तांचे माहेर, कानड गावी सटी आई साऱ्या जगाची तारणहार. बरकतपुरी हनुमान दक्षिणमुखी देवस्थान, तळनेरी धारकुंड पूर्णकाठी नागेश्वर भगवान. तहान कन्नड नगरीची भागवी अंबाडी धरण, सदा सातमाळा उभा जसे बांधले तोरण. माझ्या कन्नडच्या भूमीत शोभे अरण्य गवताळा, पदस्पर्शाने रामाच्या मुक्त माता ती अहिल्या. तपोभूमी गौतमाची गर्द हिरवी वनराई, राम लक्ष्मण सीता इथं हरकून जाई. वन्य जीवांचा गोतावळा नांदे आज गवताळ्यात, किल्ला अंतुर पेडक्या उभा अजूनी दिमाखात. लेणी पितळखोरा छान जगी पहिली कोरली, सत्य अहिंसा निर्मळ बुद्ध कीर्ती पसरली. घेई छत्रपती शिवराय बन चंद्रात विश्रांती, पदस्पर्शाने तायांच्या पावे कन्नडची माती.
सुरपळ्या डोंगरात विट हरवली ना सोन्यांची, तोच सुवर्ण पर्वत गातो महती नाथांची. नारा जय भीम क्रांतीचा मकरंदपुरी निनादला, बा भीमा तुझ्यामुळे सूर्य समतेचा उगवला. तपोभूमी विटा गावी रेवणनाथ रे मुक्कामी, सदा पावते नवसाला माये औराळा लक्ष्मी. पायथ्याशी कन्नडच्या शोध शून्याचा लागला, मराठवाड्यात उत्तरेला क्रांतीवीर रे जन्मला. मराठवाडा मुक्तीसाठी कर्मवीर रे लढले, करंज खेड्यात तयांनी मुक्ती आंदोलन केले. खारी खामगावने पाजले काळ्या भुईसव पाणी, दुष्काळी सिल्लोड भूमीस नेवपूर धरणाचे पाणी. पट्टा नागद केळीचा गंध त्यास ऐराणीचा, लाभे पिशोर भागाला वर हिराजी बाबांचा. संत सिद्दीक शहा दर्गा सर्व धर्मी यांचे श्रद्धास्थान, उरुस भरता होते ते खुश होती सर्वजण. कनकावती नगर पौराणिक वसे शिवना तीरावर, बागा येती शेती काही बाकी दुष्काळी शिवार. घाट माथ्यावर पिके ऊस अद्रक मिरची, काळ्या भुईत वाढली पेर मका कपाशीची. माझ्या कन्नडच्या भूमित गंगा शिक्षणाची आली, जिजामाता छत्रपती नावे मोठी तयातली. आम्ही भूमिपुत्र ऋणी, आम्ही भूमिपुत्र ऋणी, जन्मभूमी कन्नडचे, ज्ञाना गाई गुणगान माये कन्नड भूमीचे, माये कन्नड भूमीचे. धन्यवाद.